अमृताशी पैज जिंकणाऱ्या मराठी भाषेला मिळाला अभिजात दर्जा. मराठीसह बांगला, आसामी, पाली आणि प्राकृतलाही अभिजात दर्जा देण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आनंद. केंद्र आणि साहित्य विश्वाचे मानले आभार. तेलबियांच्या क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्यासाठी राष्ट्रीय अभियान आणि पीएम कृषी उन्नती योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पंतप्रधान प्रशिक्षणार्थी योजनेची प्रायोगिक तत्वावर सुरुवात. आठशे कोटी रुपयांच्या खर्चातून एक लाख युवकांना प्रशिक्षण देण्याचं उद्दिष्ट. कैद्यांसाठीची नियमावली जातीभेद करणारी असल्याचं सांगत या नियमावलीत तात्काळ सुधारणा करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना निर्देश. पश्चिम आशियातला तणाव आणि अनिश्चिततेमुळे मुंबई शेअर बाजारात तब्बल एक हजार सातशे एकोणसत्तर अंकांची घसरण, निफ्टीही कोसळला. आणि आज घटस्थापनेनं शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ. मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. राज्यात साडेतीन शक्तिपीठांसह सर्व मंदिरात आणि घरोघरी देवीचं पूजन.